नमस्कार मित्रांनो, आज आपण असा एक स्नॅक बनवणार आहे जो टेन्शनसुद्धा क्रंची करतो. तुम्ही सुरुवातीला आवाज ऐकलाच असेल, एकदम क्रंची आणि क्रिस्पी. मी सांगितलेल्या टिप्सनुसार जर तुम्ही चिवडा बनवलात तर खूप कमी तेलामध्ये आणि लेस ऑइली असा हा चिवडा बनवून तयार होतो. तर आपण त्याच्या रेसिपीची सुरुवात करूया. इन्ग्रेडियंट्स मी तुम्हाला सांगते. हा एक छोटासा रिकॅप आहे इन्ग्रेडियंट्सचा. चला मग पाहूयात काय इन्ग्रेडियंट्स आहेत. कॉर्नफ्लेक्स घेतलेत आपण, मीठ आणि साखर मिक्स केले, लाल तिखट आहे, कढीपत्ता आहे, शेंगदाणे आणि फुटाण्याची डाळ घेतलेली आहे. सर्वात प्रथम कढईमध्ये आपण ऑइल टाकलेलं आहे. ऑइल तुम्ही तुम्हाला जेवढा चिवडा तळायचा आहे त्याच्यानुसार तुम्ही कढईमध्ये ओतून घेऊ शकता. मी इकडे चेक करते गरम झाले की नाही. ऑइल गरम झाल्यानंतर हे बघा कॉर्नफ्लेक्स त्याच्यामध्ये टाकलेले आहेत आणि टाकले की ते असे फुलून वरती आले पाहिजेत, नाहीतर तसा चिवडा क्रिस्पी आणि क्रंची तुमचा बनणार नाही आहे. तुम्ही पाहू शकता एकदम असा क्रिस्पी असा तळून झालेला आहे तो. तो मी एका छोट्याशा ह्याच्यामध्ये काढून घेते आहे. सुरुवातीला तुम्ही छोटासा पेपर अंथरून किंवा तुमच्याकडे जर घरी टिश्यू पेपर असेल तर टिश्यू पेपरवरती तो चिवडा पसरवून घ्या, जेणेकरून तो टिश्यू पेपर तुमचं सगळं ऑइल सक करून घेईल. अशा प्रकारे मी एका डिशमध्ये साईडला हा चिवडा काढून घेतला आहे. त्याच्यानंतर फुटाण्याची डाळ मी फ्राय करायला घेतलेली आहे. थोडंसं माझ्याकडून ओव्हरडन झाली आहे, तुम्ही थोडंसं द ओव्हरडन व्हायच्या आधीच ती काढून घ्या, कारण थोडंसं ते गरम असल्यामुळे पुढे ती डाळ थोडीशी फ्राय होत राहते. तुम्ही इकडे बघू शकता मी डाळ फ्राय करून घेतलेली आहे आणि ती काढून घेतली आहे. सेम तशीच इन्ग्रेडियंट्स सगळे वेगळे वेगळे ठेवलेत मी, कारण प्रत्येक इन्ग्रेडियंटमधून ऑइल हे साईडला झालं पाहिजे आपलं, म्हणजे कमी ऑइलचा चिवडा बनतो. शेंगदाणे फ्राय करून घ्यायचे. सेम मी मगाशी दिलेल्या टिप्सनुसार शेंगदाणेसुद्धा अगदी लालसर होऊ देऊ नका, त्याच्या आधीच काढून घ्या, कारण तेल खूप गरम असल्यामुळे ते ओव्हरडन होण्याची शक्यता आहे. आधी काढून घ्या म्हणजे क्रंची आणि क्रिस्पी तुमचे शेंगदाणे फ्राय होतील. हे बघा इथे तुम्हाला दिसू शकतो शेंगदाण्याचा कलर चेंज झालेल्या ह्याच्यावरून तुम्ही ओळखू शकताय की शेंगदाणे तुमचे फ्राय झालेले आहेत किंवा नाही आहेत. मी शेंगदाणे नंतर साईडला काढून घेतलेले आहेत, तेही मी वेगळ्या टिश्यू पेपरवरती पसरवून घेतलेले आहेत. हे सगळं झाल्यानंतर आता आपण असेंबल करूया. असेंबल म्हणजे काय, तर चिवडा मिक्स करायचा आहे आपल्याला. त्याच्यामध्ये मी आता चिवडा दाखवला, त्याच्यावरती आपण फ्राय केलेले शेंगदाणे टाकलेत. त्याच्यानंतर फुटाण्याची डाळ इकडे बघू शकताय तुम्ही, फुटाण्याची डाळ ॲड केलेली आहे. कढीपत्ता जो मी फ्राय करून घेतलेला आहे कढीपत्ता ॲड केला. त्याच्यानंतर लाल तिखट चवीनुसार तुम्हाला जसं तिखट हवं आहे तसं तुम्ही लाल तिखट ॲड करू शकता. याच्यामध्ये पिठी साखर आणि मिठाचं हे मिश्रण आहे ते आपण ॲड करूया आणि त्याच्यानंतर मिक्स करून घेऊया. मिक्स केल्यानंतर एकदम सुंदर असा हा टेस्टी चवीला असणारा चिवडा मक्याचा तयार होतो. एकदम कमी वेळामध्ये बनणार आहे. आता तुम्ही एकदा नक्की बनवून पहा आणि टेस्ट करून मला नक्की कमेंटमध्ये सांगा कसा बनला होता. Thank you.